कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला, फॉलो आणि सबस्क्राईब करा घरगुती वादातून पोटच्या मुलीनेच आईची हत्या केल्याची खळबळजडक घटना पनवेल शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत उघडकीस आली आहे प्रिया नाईक वय वर्ष चव्वेचाळीस असून पनवेल शहरातील सोसायटीमध्ये त्या आपल्या कुटुंबासह राहत होत्या या प्रकरणात पनवेल शहर पोलिसांनी प्रियाची मुलगी आणि अन्य दोन आरोपींना अटक केली आहे पोलीस तपासात मिळालेल्या धागेदोऱ्यांच्या आधारे प्रथम दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले चौकशी दरम्यान त्यांच्या मुलीचा देखील त्या हत्येत सहभाग असल्याचे उघड झाले त्यानंतर पोलिसांनी तिलाही अटक केली आहे पुढील तपास सुरू असून या घटनेमधील नेमका कारण शोधण्याचे प्रयत्न पोलीस करत आहेत दिनांक तेरा तारखेला माणिकनगर नावाची सोसायटी आहे पनवेल शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत तिथं एका फ्लॅटमध्ये एका महिलेचा तिचं नाव प्रिया नाईक आहे मृतदेह संशयास्पद स्थितीत आम्हाला आढळून आला मग त्या प्रकरणात आम्ही आकस्मात मृत्यू दाखल केला दुसऱ्या दिवशी जेव्हा तिच्या मृतदेहाचं शवविच्छेदन करण्यात आलं तेव्हा असं निदर्शनास आलं की कुणीतरी तिचा गळा आवळून खून केलेला होता त्यामुळे आम्ही सदर प्रकरणात चौदा तारखेलाच खुनाचा गुन्हा दाखल केला गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून याचा तपास आम्ही पनवेल शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ठाकरे साहेबांकडे दिला त्यांनी गुन्ह्याचा सखोल तपास केला तांत्रिक विश्लेषण केलं साक्षीदारांकडं विचारपूस केली त्यावरून असं निष्पन्न झालं की ही जी मयत महिला आहे तिची मुलगी प्रणाली नाईक हिने तिचे जे साथीदार दोन विवेक पाटील आणि विशाल पांडे यांच्यासह आईच्या खुनाचा कट रचला आणि त्या कट रचल्यावरून तेरा तारखेला हा विवेक पाटील विशाल पांडे आ, हे मैताच्या घरी गेले आणि त्यांनी तिचा तिच्या चाडणीने गळा आवळून खून केला मग या प्रकरणात या तिन्ही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि आज रोजी कोर्टात जेव्हा आपण सादर केलं तेव्हा पुढील तपासासाठी तेवीस पर्यंतची पोलीस कस्टडी रिमांड मान्य न्यायालयाने मंजूर केली आतापर्यंत झालेल्या तपासात असं दिसून येतं की ही जी प्रणाली नाईक नावाची आरोपी आहे तिचे तिच्या आईसोबत वाद व्हायचे तिची एका तरुणासोबत मैत्री होती हे पण कारण होतं त्यानंतर तिची अशी इच्छा होती की घरातला सगळा व्यवहार कारभार तिच्याकडे यावा आणि त्यामुळंच तिनं हे कट रचलाय असं प्रथम दर्शनी दिसून येत